कधी कधी लोक विचारतात, लग्न केलं नाहीस अजून? किंवा एकटं राहून कंटाळा नाही येत का? पण खरं सांगायचं झालं तर एकटं राहणं ही काही कमजोरी नाही, उलट ती एक ताकद आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःसोबत आनंदी राहायला शिकते, तेव्हा जगाशी नातं अजून सुंदर होतं. एकटं राहिल्यावर माणूस स्वतःला जास्त चांगलं ओळखतो. आपल्या आवडीनिवडी, स्वप्न, भीती, ताकद या सगळ्यांना समजून घेण्याची खरी वेळ मिळते. नात्याच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकून न पडता स्वतःसाठी हवे तसे निर्णय घेता येतात. ही स्वातंत्र्याची जाणीव खूप सुखदायक असते. यामध्ये अजून एक वेगळाच आनंद आहे, स्वतःच्या वेळेचा मालक असण्याचा. सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक क्षण तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगू शकता. कुठे जायचं, कोणाला भेटायचं किंवा फक्त शांतपणे पुस्तक वाचत बसायचं, यावर कुणाचं बंधन नसतं. हे स्वातंत्र्य जीवनात एक वेगळीच गोडी आणतं. एकटं राहणं म्हणजे एकाकीपणा नाही, उलट स्वतःशी जवळीक साधताना इतर नात्यांनाही अधिक चांगल्या नजरेने पाहता येतं. जेव्हा आपण स्वतःमध्ये समाधानी असतो, तेव्हाच इतरांशी खरं प्रेम आणि आपुलकी वाटू शकते. म्हणूनच अनेकांना असं वाटतं की एकटं राहणं ही काही कमीपणाची गोष्ट नाही, ती आत्मनिर्भरतेची खरी खूण आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सिंगल राहणं म्हणजे स्वतःला शोधण्याचा प्रवास आणि या प्रवासात मिळणारं स्वातंत्र्य, शांती आणि आत्मविश्वास हे कोणत्याही नात्यापेक्षा कमी नाहीत. किंबहुना ते नात्यांसाठीच आपल्याला अजून सक्षम बनवतात.